तर ठीक, नसता सरकार कारवाई करायला बसलंय असं चंद्रकांत पाटील म्हणाले.
तुम्ही आम्हाला सनदशीर मार्गाने केलता का आंतरवाली?
सर.
हा? कुठून कुठून वेगळ्या वेगळ्या आडनावाचे लोक गोळा केले आणि आमच्या आई बहिणीचे डोके फोडून काढले. ते नाव ध्यानात आहेत ना आमच्या. वेळ येईल ना योग्य वेळ आल्यावर आमच्या ध्यानात आहे ते कोण होते, आडनावं काय होते?
योगेश खाली घे ना मोबाईल जरा बुमाशी.
तुम्ही सनदशीर मार्गाने केलता काय? आम्ही तर लोकशाही मार्गाने बसलो होतो ना.
योगेश.
आताही लोकशाही मार्गाने मुंबईला चाललो ना आम्ही. कुणाला दगड आणला, कुणाला काठी मारली, कुणाला त्रास दिला, ती न्याय देणारी भूमीत चाललो आम्ही.
यस.
तुम्हाला
ते षडयंत्र बोलते, ते नाही बोलत. फडणवीसांचं ठरलेलं षडयंत्र ते उघडं पडायला लागलं.
तुम्हाला शरद पवार रसद पुरवतात असा देखील सध्या आरोप होतो.
वर अरे लय पागल धावण्याचे आहेत.
शरदचंद्र पवार हे
मग माझ्या तोंडात मग आता असं आहे, हे पागल असते ना, लय येडं गांडीचे आहेत. दोघं पहिले आधी म्हणले शिंदे साहेब, नंतर म्हणले नाही नाही उद्धव ठाकरे यांना मदत करतो, नंतर म्हणले शरद पवार करतो, नंतर म्हणले नाही अजित पवार करतो, नंतर म्हणले देवेंद्र फडणवीसच करतो.
योगेश खाली घे ना यार बूम तू. तुम्ही मोबाईल.
यांना सापडा ना मला मदत करतो माझा मग गरीब जातवार सगळ्या ताकदीनं लढ्यात येतो, जे लागन त्या ताकदीने.
पाटील, तुम्ही एकीकडे यात्रा काढली, आता आरक्षणासाठी मुंबईला जाता, दुसरीकडे शरद पवारांनी मंडल आरक्षण यात्रा काढली. काय कसं बघता या यात्रेकडे?
बघू आता वेळ येऊन पुढं आम्हाला आणखी काय करायचं. एकदा पुन्हा एक दुसरी आठवण करून घेऊ याच्याबरोबर. आम्हाला पक्की खबर आली, शिंदे साहेबाला फडणवीस साहेब काम करू देत नाहीत. त्या टायमाला बोललो आपण मीडियाला, मीडियाचे बांधव म्हणले नाही नाही, ते फडणवीस साहेब म्हणले एका चॅनलच्या व्यासपीठावरती होते त्यावेळेस ते म्हणले तिथं मी अडवतच नाही, म्हणावं शिंदे साहेबांनी अडवतोय म्हणून. आता कोणी म्हणन का सांगत मला. ते याच्या अगोदर असं म्हणले होते की मी अडवत नाही. ठीक आहे, नाही म्हणता ना तुम्ही, आता त्यावेळेस आम्ही नाही समजेल. आता आता तर तुम्ही 8 महिने झाले का द्यायना, याचा अर्थ होतो शिंदे साहेबाला सुद्धा त्यावेळेस त्यांनी काम करू दिलं नाही, अजितदादांना पण आरक्षणाचं काम करू दिलं नाही. आता ते आले तिथं ते करत नाहीत, याच्यावर सिद्ध झालं. तुम्ही म्हणताय पोलिस मुंबईत बघून घेते, याचा अर्थ सिद्ध झालं की त्या टायमाला तुम्ही शिंदे साहेबाला अजितदादाला काम करू दिलं नाही आरक्षणावर, हे सिद्ध झालं.
ए खाली धर योगेश.
तुम्ही 8 महिने झाला आलात तरी करत नाही, त्याचा अर्थ तो आहे.
सनदशीर मार्ग.
गेल्या वेळेस आपल्याला वाशीला थांबण्यात आले होतं. आता यावेळेस जर शिष्टमंडळ मध्ये कुठं बोलायला आलं तर का आझाद मैदानच, का आझाद मैदानच?
मध्ये बोली नाही ना आता, आता बोली नाही ना मध्ये.
ए साम खाली घे.
तुम्ही 26 तारखेपर्यंत अंमलबजावणी करा तोवर आम्ही बोलायला तयार. एकदा 27ला आंतरवाली सोडली, 29ला तिथं ग्राउंडवर बसल्यावर चर्चा तवर नाही.
स्वयंघोषित ओबीसी नेते सध्या म्हणतायत की तुम्ही मुंबईला जाताय तर मुंबई तुम्ही पेटवायला चाललात असं देखील ते म्हणतात.
आणि गणपतीच्या पिरियडमध्ये आपण तिकडं घेऊन जाताय.
नाही नाही, ते फडणवीस साहेबांनी शिकवलेले शब्द, कारण एक त्यांचा मुकादम आहे येवल्याला, ते एक शिक्षण आहे. आपण असं म्हणा, त्यांनी ती रणनीती ठरवली मराठ्याच्या शांततेच्या आंदोलनात दंगल घडवून आणायची. जर काय झालं येवल्यावालाही जबाबदार राहणार आहे आणि फडणवीस सुद्धा जबाबदार राहणार.
पाटील, शेवटचा प्रश्न आहे, आरक्षण लढा सनदशीर मार्ग.
तुम्हाला शरद पवार